सोलापूर शहराचं नाव उज्ज्वल केलेल्या आज एका मुलीकडे आम्ही आलेलो आहोत. सोलापूर शहराचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये आज उज्ज्वल असं केलेलं आहे. कुमारी वैष्णवी राम गायकवाड या मुलीने राज्यात MPSCच्या स्थापत्य अभियांत्रिकीमध्ये 2023मध्ये घेण्यात आलेल्या एक्झाममध्ये मुलींमध्ये पहिला क्रमांक पटकवलेला आहे. हे खरं तर सोलापूरकरांसाठी कौतुकास्पद बाब आहे. हे यशाचं उत्तुंग असं शिखर गाठण्यामागचं रहस्य काय आहे ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही त्यांच्या घरी आलेलो आहे आणि माझ्या बाजूला उभी आहे ती वैष्णवी गायकवाड. त्याच्याशीच आज आपण वार्तालाप करणार आहोत. नेमकं त्याचं हे जे यशाचं शिखर गाठलेलं आहे ते त्याचं श्रेय कोणाला देते आणि त्यामागचं कारण काय आहे आणि कसं MPSC crack करता येत आहे ते सगळं काही आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम Azadi Bachao News channel फार फार अभिनंदन आणि शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आमचा पहिलाच प्रश्न असा असेल की MPSC crack करताना काय वाटतंय, म्हणजे काय सांगाल?
मला ॲक्च्युली हे होत म्हणजे खरं नाही वाटत आहे की एक्झाम झाली, रिझल्ट आला, कारण या रिझल्टची मी 2 वर्ष झालं वाट बघत होते. 23ची एक्झाम होती, प्री 23ला झाली, मेन्स 24ला झाली आणि आत्ता इंटरव्ह्यू झाला. तो खूप 2 वर्षाचा लांब प्रवास होता, तो आत्ता संपला. फायनली रिझल्ट लागला काल रात्री. चांगलं वाटत आहे, आनंदी वाटत आहे की आता परत एक्झाम नाही द्यायची.
इथंपर्यंत येताना म्हणजे अडचणी आणि शिक्षणाची पार्श्वभूमी काय, म्हणजे शाळा कुठे झाली, कॉलेज कुठे झाला, प्राथमिक शिक्षण कसं होतं?
माझं 10वीपर्यंतचं शिक्षण दमाणीमध्ये झालेलं आहे. त्यानंतर मी वॉलचंद कॉलेजमध्ये 11वी 12वी सायन्समधून केली. ऑर्चिडमध्ये मग मी सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी घेतली.
अच्छा.
त्यानंतर मग ठरवलं की आपण महाराष्ट्र शासनामध्ये जायचं आहे, गव्हर्नमेंट एक्झाम द्यायची आहे. मग त्यानंतर MPSCची म्हणजे कळाली की MPSC exam असते, आपल्या ज्या डिग्रीमध्येच आपण एक्झाम देऊ शकतो, तो सिलेबस कामाला येतो परत. मग मी MPSC द्यायचं सिव्हिल इंजिनिअरिंगमधून ठरवलं.
अच्छा, MPSC देताना आत्ताच आम्ही थोडंसं आल्यावर ऐकलेलं आहे की इंटरनेटपासून लांब, सोशल मीडियापासून, हे सगळ्यांपासून लांब राहणं मला तर वाटत नाही की कुणाला म्हणजे शक्य असेल.
नाही,
कसं काय लांब राहता आलं, काय वाटतं याच्या बाबतीत?
असं काही नाही की लांब राहायलाच पाहिजे. काय काय असे पण उदाहरणं आहेत आपल्यासमोर की ज्यांनी त्यांचा पॉझिटिव्हली वापर करून घेतला इंटरनेटचा वगैरे.
हम्म.
मी इंटरनेटचा वापर केला पण सोशल मीडियापासून लांब होतेच नक्कीच.
हम्म.
डिस्ट्रॅक्शन्स थोडे असतात, टाईम कन्झ्युम तिथं पण होतो आपला.
अच्छा.
मग मला माझा पूर्ण टाईम अभ्यासाला द्यायचा होता, त्यामुळे मी कुठल्या व्हॉट्सअप, इवन व्हॉट्सअपवर पण मी नव्हते.
हम्म. हम्म.
आत्ता चालू केलं व्हॉट्सअप, बाकीच्या सगळ्या गोष्टी. अजूनही नाही आहे तसं, इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर नाही आहे, व्हॉट्सअपवर आहे.
अच्छा.
सो ते अवॉइड केलं.
यशाचं श्रेय आणि गुरु कोण?
आई वडील आहेत, 4-5 माझे फ्रेंड्स आहेत आणि मी सुपर 40 म्हणून अमरावतीला क्लास लावले होते.
हा. हम्म.
त्यांचे जे सर आहेत मेन अभिषेक सर म्हणून, ते त्यांनी गाईड केलं आहे थ्रू आउट the journey.
हम्म. अच्छा. काय संदेश देता येईल आजच्या तरुण पिढीला जे MPSC करू इच्छित आहेत किंवा त्यांचं उज्ज्वल भविष्य अशाच पद्धतीने करण्याचं म्हणजे इच्छा व्यक्त करतात ते?
फर्स्ट अटेम्प्टमध्ये कधी कधी होत नाही, तर मग आपण फर्स्ट अटेम्प्टच्या चुका आपल्या फाइंड आउट करायला पाहिजे की मी इथं चुकली, अभ्यास चुकला किंवा माझे कंटेंट पूर्ण नव्हता किंवा मी प्रॅक्टिस केली नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर पहिल्या अटेम्प्टमध्ये जर नैराश्य आलं तर आपण आपला चुका सुधारल्या पाहिजे दुसऱ्या अटेम्प्टला जाण्यामध्ये, की फक्त अटेम्प्ट देत बसण्यामध्ये काही अर्थ नाही. काय काय लोक असं म्हणतात की 4 अटेम्प्ट दिले, 5 अटेम्प्ट दिले, पण पहिल्या अटेम्प्टमध्ये चुका काय झाल्या तर दुसऱ्या अटेम्प्टमध्ये तुम्ही पूर्णपणे रेक्टिफाय केल्या पाहिजे.
हम्म. हम्म.
मी त्या केल्या. पहिल्या अटेम्प्टमध्ये माझ्या काही काही चुका झाल्या होत्या, जसं क्लासेस बरोबर नव्हते, कंटेंट फुलफिल नव्हता माझा, प्रॅक्टिस नव्हती जास्त, क्वेश्चन पेपर सॉल्व नव्हते केले, मग मी ते केले सेकंड अटेम्प्ट, थर्ड अटेम्प्टमध्ये.
हम्म.
त्यामुळे आलं. मग माझं तेच एक असेल की अटेम्प्टच्या चुका बघा आणि ते रेक्टिफाय करून तुम्ही पुढे जा.
अच्छा. MPSCच का निवडलं? म्हणजे लोकसेवा आयोगाच्याच एक्झाम द्यावी आणि
हां, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पोस्टिंग होते, मला थोडं सेफ वाटलं महाराष्ट्रामध्ये राहणं, आधीपासून इथेच राहिली, त्यामुळे त्या एक्झाम्स निवडल्या.
हम्म. हम्म. अच्छा. UPSC वगैरे करायचा विचार पुन्हा भविष्यात?
आता हे रिझल्ट झाल्यानंतर विचार करूयात, बघू काय होतं.
<laughs>
अजून असं काही विचार झाला नाही, कालच रिझल्ट लागला, बघूयात नक्कीच.
अच्छा. हां. ठीक आहे.
हां.
माझ्यासोबत वैष्णवीचे जे आहेत ते वडील पण आहेत. ते सोलापुरातील नीलमनगर या परिसरात असलेल्या श्री धर्मण्णा सादूर प्रशालेमध्ये ते सहशिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्याकडून पण आपण जाणून घेऊया की त्यांनी नेमकं म्हणजे जसं ज्या पद्धतीने कुंभार आपल्या त्या वस्तूला घडवतो तशा पद्धतीने यांनी आपल्या मुलीला घडवलेलं आहे आणि आज एवढं मोठं यशाचं शिखर त्यांच्या मुलीनं गाठलेलं आहे. नेमकं सर, कसा तुम्ही मुलीला म्हणजे हे सगळं?
मी एक सामान्य कुटुंबातून आलेलो होतो, त्यामुळं मला आणि मी मराठा सेवा संघात काम करत असताना आमच्या आजूबाजूला अनेक अधिकारी होते आणि ते अधिकारी असताना त्या अधिकार पदावर पोचल्यानंतर त्यांचा जो काही एक प्रकारचा समाजातली प्रतिष्ठा आहे आणि त्याचबरोबर समाजाप्रती त्यांचं जे काही काम करण्याची पद्धत आहे हे सर्व माझ्या डोळ्यासमोर होतं.
हम्म. हम्म.
त्यामध्ये आमच्या मराठा सेवा संघाचे संस्थापक पुरुषोत्तम खेडेकर साहेब असतील किंवा नेताजी गोरे साहेब असतील, ही सर्व माणसं होती आणि या माणसांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला.
हम्म.
आणि मी शेतकरी कुटुंबातला आहे आणि विशेष करून आज माझ्या मुलीने ज्या इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये काम करण्याचा तिने निर्णय घेतलेला आहे, हा तर आमचा पूर्वीच ठरलेला होता.
हम्म. अच्छा.
पाणी आणि शेती हे एक चांगलं निगडीत नातं आहे आणि चांगल्यातलं पाण्याचं चांगल्यातलं चांगलं नियोजन करून आपण आपल्या देशाचं जो काही GDP असेल किंवा आपल्या देशाचा जो काही विकास असेल तो साधता यायला पाहिजे, म्हणून ती या इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये तिची ती चॉईस केलेली आहे आणि त्यात ती यश मिळवलेली आहे.
आम्ही ऐकलंय की आत्ताच की तुम्ही तुमच्या मुलीला मुलींपासून सुद्धा तुम्ही लांब गेलेलं होतं, परंतु असं पण सांगण्यात होतं की आपल्या मुलांशी जवळीक साधा, मुलांशी संपर्क साधा, त्यांच्याशी म्हणजे वार्तालाप सातत्याने ठेवा, परंतु तुम्ही त्यांच्याशी लांब राहिला मुलीपासून आणि नातेवाईकांना सुद्धा किंवा बाहेर सुद्धा एखाद्या समारंभात जाण्याचं असेल तर तुम्ही मुलीला घेऊन जात नव्हतं. काय कारण असेल, असं काय वाटतं तुम्हाला नेमकं?
काय नाही, महत्वाचं काय की आपण त्यांचा उद्देश त्यांना ठरवून दिलेला आहे.
हम्म.
ते उद्देश साध्य करत असताना आपण त्यांना मध्ये डिस्टर्ब करू नये हा त्यामागचा उद्देश होता.
हम्म.
आणि या उद्देशामुळेच आम्ही त्यावेळेचे सण समारंभ असतील किंवा नातेवाईकांचे लग्न असतील किंवा सामूहिक कोणतेही कार्यक्रम असतील, तिचे आम्ही इन्व्हॉल्वमेंट त्यामध्ये आम्ही टाळत होतो.
हम्म.
कारण तिचा जो वेळ आहे तो तिच्यासाठी महत्त्वाचा होता, आमच्यासाठी पूर्ण आयुष्य तिचं पडलेलं आहे.
हम्म.
म्हणून जो काही अभ्यासाचा वेळ आहे तो अभ्यासाचा वेळ ती पूर्णपणे अभ्यासावर फोकस केले पाहिजे. म्हणून आम्ही तिला सण समारंभ इतकंच नाही तर आमच्यापासून आम्ही देखील तिला लांब ठेवलेलो होतो.
तुम्ही शिक्षक आहेत म्हटल्यावर तुम्ही कधी म्हणजे कंटिन्यू घराबाहेरच दिवसभर शाळेत वगैरे, तर कसं म्हणजे हे मुलींकडे तुम्ही पाहता?
तिच्या यशामध्ये तिचा सर्वात महत्त्वाचा रोल आहे. कारण अभ्यास कसा करायचा आणि किती वेळ करायचा आणि कोणत्या पद्धतीने करायचा ह्याचं संपूर्ण एक प्रकारचं जो काही नियमावली आहे किंवा नियोजन आहे ती ठरवली होती.
हम्म.
फक्त आम्ही आमचा उद्देश सांगितला होता की बाबा भविष्यात आपल्याला अधिकारी व्हायचं आहे आणि त्यासाठी ह्या ह्या मार्ग आहेत आणि हे हे सर्व वाटा आहेत, त्या वाटेत पळायचं का धावायचं ते तिनं ठरवायचं.
हम्म. हम्म.
त्यामुळे
कधी ठरवलेलं होतं म्हणजे आपल्या मुलीला आपण एक मोठ्या पदावरचा अधिकारी, क्लास 1 अधिकारीच करूया?
तिच्या दहावीला जेव्हा तिला मार्क पडले होते, खरं तर माझ्या सामाजिक कामामुळे मी तिचं कधीच अभ्यास घेतलेला नाही आहे.
हम्म. हम्म.
दहावीपर्यंत जो काय माझ्या आवाक्यातला होता, त्याच्यापूर्वीचा आवाक्याच्या बाहेरचा होता, तेव्हा मी घेतलेला नसताना देखील त्याला कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन नसताना देखील ती सेल्फ स्टडी करून जे काही यश मिळवली, तेव्हाच वाटलं की ह्याच्यामध्ये काहीतरी चार्म आहे, त्यामुळे आपण हिला भविष्यात काहीतरी घडवू शकतो.
हम्म. हम्म.
म्हणून तिला दहावीनंतर तिला ठरवलं की बाबा आपल्याला या MPSCच्या माध्यमातून आपल्याला स्पर्धा परीक्षेचा तयारी करायची आहे आणि त्यातूनच आपल्याला यश मिळवायचं आहे. तेव्हा ठरवलं आणि त्यातून तिने सांगितल्याप्रमाणे ते यश संपादन केले.
एक पालक म्हणून इतर MPSC करणाऱ्या किंवा दुसऱ्या विद्यार्थ्यांना जे इच्छित आहेत MPSC करायची, UPSC crack करायची, त्यांच्या पालकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
एक तर सुरुवातीला आपल्या मुलांचं ज्ञान किती आहे आणि आपल्या मुलाचा अभ्यासाचा आवाका किती आहे हे तुम्ही एकदा ऑब्झर्व करा.
हम्म.
कारण प्रत्येकाला आपला मूल हा हुशारच वाटत असतो, पण त्याच्यामधली जी काही अभ्यास करण्याची त्याची जी क्षमता आहे ती क्षमता आपण चेक केली पाहिजे.
हम्म.
जर क्षमता असेल तर त्याच्यासाठी आपल्याला पैसा आणि वेळ या दोन गोष्टी व्यर्थ जाणार आहेत असं ठरवून एक प्रकारचं आपण याच्यामध्ये उडी घेतली पाहिजे. कारण ह्याच्यातून यश मिळतो किंवा मिळू शकतो हे निश्चित आहे, पण त्यासाठी लागणारा जो वेळ आहे तो खर्चिक आहे आणि पैसा देखील खर्चिक आहे. या दोन्ही गोष्टीला आपण जर विचार नाही केला तर आपण निश्चितच पाल्यांच्या पाठीशी उभा राहायचं आणि पाल्यांना कोणत्याही निगेटिव्हपणा आपण कधी जाणवू द्यायचं नाही की बाबा ह्याच्यातून असं होईल आणि हे नाही झालं तर असं होईल. आणि महत्त्वाचं की बी प्लॅन ठरवा. आम्ही तर बी प्लॅन ठरवला नव्हता.
हम्म.
तिचं जर ह्याच्यातून जर यदा कदाचित यश नाही मिळालं असतं तर तिचं आयुष्यात फार मोठा आम्हाला फार मोठं आयुष्य आमचं एक प्रकारचं उद्ध्वस्त झालं असतं असं मला म्हणावं वाटतं.
हम्म. बी प्लॅनची गोष्ट करताय तर यांचे वडील, नेमकं बी प्लॅन काय होता आणि कशा पद्धतीने ते तुम्ही ठरवलेलं होतं?
मी गेट दिली होती. गेट ही एक्झाम आहे सिव्हिल इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट झाल्यानंतर आपण ती टेस्ट देतो. ती गेट दिली होती तर माझा गेटमध्ये रँक चांगला होता. ऑल इंडिया रँक 3000च्या आसपास होता. मग मला एमटेकला NIT, IIT, म्हणजे IITचे थोडेफार कॉलेज आणि NITमध्ये मला भेटू शकत होतं. मग हाच बी प्लॅन होता. पण त्यानंतर मी एक सरळसेवेची एक्झाम दिली होती, त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालं होतं ऑलरेडी. आता मी आहे इरिगेशन डिपार्टमेंट.
आता जॉब चालूच आहे म्हणजे.
हां, माझा जॉब चालूच आहे. मग तो पण एक बी बी प्लॅन अनायसे झाला होता तो, असा ठरवलेला नव्हता, मग तो एक होता असं.
तर ही होती वैष्णवी गायकवाड, जी महाराष्ट्र राज्यात मुलींमध्ये स्थापत्य अभियांत्रिकी MPSC एक्झाममध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आणखीन एक सोलापूरकरांसाठीच गौरवाची बाब अशी आहे की सोलापूरचाच एक मुलगा परीस गायकवाड, हा जो की उपनेता आहेत शिवसेनेच्या अस्मिता गायकवाड यांचा मुलगा, हा सुद्धा राज्यात दुसऱ्या क्रमांकावरती आलेला आहे. म्हणजे या दोन, एक मुलगा एक मुलगी, दोन्ही गायकवाड परिवारातून आहेत. हे खरं तर सोलापूरकरांसाठी खूप मोठी अशी गौरवाची बाब आहे. आणि येणाऱ्या मुलांसाठी किंवा जे पालक आहेत आपल्या मुलांना जे उच्च शिक्षण देऊ इच्छित आहेत, MPSC असो किंवा UPSC असो, त्यांच्यासाठी नेमकं काय करण्याची गरज आहे ते सुद्धा त्यांच्या वडिलांनी आपल्यासमोर सांगितलेलं आहे. त्या पद्धतीनेच तुम्ही पण तयारी करा आणि सोलापूरचं नाव अशाच पद्धतीने उज्ज्वल करत राहाल हीच अपेक्षा बाळगतो आणि पुन्हा एकदा या दोन्ही गायकवाड परिवारांना शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. धन्यवाद.